नमस्कार, पल्लवीज किचन अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आहे पहिला श्रावण सोमवार. आपला व्हिडिओ हा आजच्या पूजेचा असणार आहे. इथे माझी पूजेची तयारी चालू झालेली आहे. इथे मी सोमवारची पूजा करणार आहे. इथे मी पूजेसाठी चौरंग घेतलेला आहे. चौरंगाखाली मी छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे, स्वस्तिक. त्यानंतर चौरंगाच्या समोरही रांगोळी काढून घेतलेली आहे आणि चौरंगावर एक स्वच्छ कपडा अंथरून घेतलेला आहे.
Hey, one two. Huh, one.
इथे माझी रांगोळी काढून झालेली आहे. त्यानंतर आपण आता महादेवाच्या अभिषेकाची सुरुवात करूया. इथे सर्वात अगोदर मी दिवा, तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे, धूप लावून घेतलेला आहे. इथे सर्वात अगोदर दिव्याची पूजा करून घ्यायची आहे, हळदी कुंकू वाहून फूल वाहायचं आहे. त्यानंतर इथे मी महादेवाची पिंड घेतलेली आहे एका तामणामध्ये. त्यावर मी अगोदर पाण्याने अभिषेक करून घेणार आहे महादेवाचा. अगोदर थोडंसं पाणी घातल्यानंतर आपल्याला दूध घालायचं आहे. इथे मी दुधाने अभिषेक करून घेते आहे. त्यानंतर पुन्हा एकदा पाणी घालून आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर इथे मी ते पाणी, अभिषेकाचं पाणी झाडाला टाकून दिलेलं आहे. त्यानंतर महादेवाची पिंड ही स्वच्छ कपड्याने कोरडी करून घेतलेली आहे, पुसून घेतलेली आहे. त्यानंतर महादेवाला आपल्याला चंदन लावायचं आहे. त्यानंतर गुलाल, नंतर मी हळदी कुंकू लावून घेते आहे माता पार्वतीला. त्यानंतर महादेवावर गुलालाचं वस्त्र केलेलं आहे, ते गुलालाचं वस्त्र वाहून घेतलेलं आहे. त्यानंतर खाली माता पार्वतीला हळदी आणि कुंकवाचं वस्त्र केलेलं आहे, तेही वाहून देऊयात. त्यानंतर जानवं, त्यानंतर वस्त्रमाळ केलेली आहे. महादेवाला कुंकवाचं वस्त्र चालत नाही, त्यामुळे कापसाला आपण गुलालाचं वस्त्र तयार केलेलं आहे. त्यानंतर काळी तीळ, पांढरं फूल महादेवाला आवडतं, त्यामुळे पांढरं फूल व्हायचं आहे. त्यानंतर पहिल्या सोमवारी शिवमूठ तांदळाची होती, त्यामुळे आपण तांदळाची शिवमूठ वाहूयात. इथे तांदळाची शिवमूठ वाहिल्यानंतर आपण बेलपत्री वाहूयात. इथे मी एकशे आठ महादेवांचे नावं घेऊन बेल बेलपत्री वाहिलेली आहे. एक एक बेलाचं पान ठेवायचं आणि महादेवाचे एक एक नावं घ्यायचे, एकशे आठ नावं. तुम्हाला जर एकशे आठ नावं नसतील म्हणायचे तर तुम्ही मनातल्या मनात ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय सुद्धा म्हणू शकतात. इथे माझे एकशे आठ बेल पानं वाहून झालेले आहेत. त्यानंतर मी पांढरे फुलं वाहणार आहे. बेलाची पानं वाहिल्यानंतर मी आता इथे पुन्हा एकदा फुले वाहून घेणार आहे आणि त्यानंतर अकरावा अध्याय वाचणार आहे.
श्री शिवलीलामृतातील अकरावा अध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते जीवन जे शिवभजनी परायण, सदा शिवलाला शिवलीला अमृत श्रवण अर्चन सदाशिवाचे भूतमने शोकांतिका प्रती जे रुद्राक्ष धारण भस्मचरिती ज्याच्या पुण्यासी नाही मिती त्रिजगती तेच धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदिती शुक्रांती सुगरण तो शंकराची त्याचे दर्शन घेता तरी ते जीव बहु.
अकरावा अध्याय वाचून झाल्यानंतर इथे आपल्याला लगेच आरती करून घ्यायची आहे. आरती झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आणि मग नंतर उपवास सोडायचा. अशा पद्धतीने माझी सर्व सोमवारची पूजा झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
कर्पूर.